मूर्तिजापूर येथील दर्यापूर मार्गावरील उड्डाणपुलावर दर्यापूर व मूर्तिजापूर शहर पोलिसांनी पन्नास गोवंशाची तस्करी करणाऱ्या वाहनांसह दोन जणांना शुक्रवारी दीड वाजताच्या सिनेस्टाईल पाठलाग करून ताब्यात घेतले. दर्यापूर मार्गे पन्नास ते साठहून अधिक गोवंश कोंबून जाणारा अशोक लेलँड कंपनीचा ट्रक सी सी चार एन झेड एकोणसत्तर अठ्ठावीस हे वाहन छत्तीसगड येथून गोवंश घेऊन अवैधरित्या छत्तीसगडची सीमा पार करून महाराष्ट्रामध्ये दाखल झालं असल्याची माहिती अमरावतीचे भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीण ठाकूर प्रमोदसिंह गडरेल यांना मिळाली. यावरून त्यांनी चांदूर बाजारपासून सदर ट्रकचा पाठलाग करत येत असताना दर्यापूर पोलिसांना माहिती दिली असता दर्यापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संतोष टाले यांनी त्यांच्या ताफ्यासह ट्रकचा पाठलाग केला. या दरम्यान त्यांनी खिळे असलेले पट्टे टाकून वाहनांचे टायर पंक्चर करून वाहन थांबविण्यासाठी प्रयत्न केला असता मूर्तिजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पायटांगी गावाजवळ वाहन चालकाचे सीटखालील टायर निखळला. वाहन चालकाने जवळपास बारा किलोमीटरपर्यंत नुसतं डिस्कोवर वाहन चालवत मूर्तिजापूर शहरातील उड्डाणपूलजवळ मूर्तिजापूर व दर्यापूर पोलिसांनी वाहनांची नाकाबंदी करून थांबविले. यावेळी वाहनचालक धर्मेंद्र विजय बहादूर गौतम वय वर्ष एकोणतीस, उत्तर प्रदेश कानपूर जिल्ह्यातील इतपुदा गाव, तसेच दुसरा इर्शाद बाबूखा वय वर्ष बत्तीस, राहणार सांजापूर जिल्ह्यातील निवलिया गावचा रहिवासी असलेल्या दोघांनाही ताब्यात घेतलेले आहे. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक सचिन यादव यांना माहिती दिली. यावेळी मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच दर्यापूर पोलीस व मूर्तिजापूर शहर पोलिसांनी भारतीय जनता पार्टी व बजरंग दल तसेच विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मूर्तिजापूर शहर लगत असलेल्या दर्यापूर रोडवरील उड्डाण पुलवर सदर ट्रक पकडला. या ट्रकमध्ये पन्नास ते साठहून अधिक गोवंश छत्तीसगडवरून कत्तली करता कोंबून नेत असल्याचे आढळले. यावेळी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जागरूकता होत संतप्तरित्या ट्रकच्या काचा फोडल्या व जनावरांना पाणी व चारा देण्याची मागणी केली. यावेळी घटनेची माहिती मिळताच भारतीय जनता पार्टी व विश्व हिंदू परिषदसह बजरंग दलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही वेळाने निखळलेले चाक दुरुस्ती करून जनावरांना घेऊन पोलिसांनी दर्यापूर हद्दीत जाऊन चारा व पाण्याची व्यवस्था केल्याची माहिती पोलिसांनी दिली. संबंधित आरोपी विरुद्ध दर्यापूर पोलिसांनी तस्करी करणाऱ्या विरुद्ध गोवंश कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.